हे बघताय, चला जेवण बनवायचं आपल्याला.
यो एक मास आले.
आले रे आले. March महिना चालू आहे. chivni बघताय, चिवणीची साईज बघताय. आता ही चरबी chivni असते ना, आता थोड्या दिवसांनी valgan येईल, वलगणला chivni अंड्याला येते. त्याच्या अगोदरच आमची valgan गाबोली दिसते. बघताय मस्त आपली chivni.
हे बघा कैसा.
उकल आलाय ना उकल. जिताडा जिताडा दादू सारखं दाखवू का असा तेला तलेला जितारा, चिवण्यांचा आंबडे बघ chivni, मस्त भात इथंच बनवला. आमच्यावर फिरवता आणि आम्ही असं जेवणावर फिरवतो. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर भरपूर दिवसानंतर आज चाललो आपण खाडीत. लय दिवसाचा प्लॅन होता, तो प्लॅन आज आपला फायनली सक्सेसफुल होतोय. कारण आज आपण खाडीत Fishing आणि Cooking करणार आणि सोबत आपल्या पाहुणा असणार आहे आज.
नमस्कार नमस्कार. कुकिंग आताच चालू झाली म्हणजे खायची. थोडासा बोल म्हणजे खाऊ दे, घशाने अटकला माझे.
वडापाव वडापावचा आनंद घेते आताच भाई. काय काय फिरून आलाय, कुंभमेळा करून आलाय, परत आता मथुराला जाऊन आलाय, होळी खेळून आलाय, भरपूर काय काय करून आलाय.
मस्त मथुरा होली वृंदावनची. आणि मेन आता आपली काय एकविराची पालखी येते, पालखी तिथं भाई आपला समाज पूर्ण जाणार, तिथं मज्जा असणार आहे. ते तुम्हाला गणेशच्या ब्लॉग मध्ये बघायला भेटणारच आहे.
का तुझ्या ब्लॉग मध्ये नाही भेटायचा?
माझे तर भेटेलच, पण त्याच्या ना आता लाईनी तुम्हाला दोन तीन दिवस दिसेल तर कुठं कुठं जाणार आहे ते.
आपला सगळ्यांना माहित आहे, उदान सुरू झाला का आपला पूर्ण प्लॅन झालेला असतं. तर ठीक आहे, चला आजचा दिवस बघा आजच्या सोबत. आज गुरिया, ओम आणि तिकडे आता गव्हाण एक्सप्रेस, गव्हाण एक्सप्रेस प्रितेश कोळी. तर चला आज भरपूर होड्या आहे तिकडं Fishing साठी आणि आज मजा असणार आहे, कारण एक वेगळा प्लॅन असणार आहे. काय भेटेल माहिती नाही, पण तुम्हाला माहिती आहे पागाला आम्ही गेलो म्हणजे शंभर टक्के मच्छी भेटणार. चला तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. तर आज हवा जाम आहे, लय हवा आहे, पण आपल्याला काय हवाचा तसा फरक पडत नाही. आता आपण आपल्या ठिकाणावर पोचलो, तर आता आपण पहिला पाग मारणार, कारण आपला पहिला पाग कशासाठी, तर जेवायला पहिला काहीतरी बनवायला पाहिजे. जेवायला बनवायला आपला पाग पाहिजे. बाईला भूक लागली असेल,
बेकार बेकार भूक लागले आणि जसं जसं ऊन वाढतंय तसं भूक पण वाढतंय आणि टेम्परेचर मी आता समजता या व्हिडिओ मध्ये बघायला खूप भारी वाटतं, पण इथे बेकार ऊन आहे भाई.
तुला समजलं मी आवरा काला का पडलोय?
खरोखर ही गोष्ट खरी आहे. आणि तुम्ही बोलता ना, मला मागाशी समजला गणेशला बरीच जण सांगतात आहे भाई तुम्ही एकदा येणार नंतर नाही येणार. बेकार ऊन आहे इथे, बेकार बेकार.
लय म्हणजे सध्याची परिस्थिती एकदम ही आहे, कारण आता ऊन जाम आहे. आमचा पाग्या पाग्या निघला, ओम निघला, आता पाग मारायला, कारण आपला जेवायला काहीतरी chivni इथं chivni शिंगाले वगैरे इकडे पडतात.
तर चला ओमने केली सुरुवात. चला ओमने केली सुरुवात.
सही आहे सही आहे, अख्खा जाला टाकले
बघताय समोर आता मस्त chivni आली आपल्याला. तर चिवण्यांची साईज एकदम कडक आहे र, एकदम बढिया साईज आहे, बढिया मोठी साईज आहे, एकदम मोठी साईज. हे बघ काटा लागला ना
डायरेक्ट ताप
तर ताप काय आणि लोळशील, एक तास तरी लोळशील. एक नंबर chivni बघताय. valgan कवा येते ना कवा नाही, chivni तर खा. आज आज इथं कार्यक्रम चिवण्यांचा असणार आहे. चिवण्या आपला आली ती चार पाच chivni आली, थोडा जमला का लगेच वरती आंबट बनवायला सुरुवात.
कारला चाकू, कारला चाकू लगे.
काय कारला चाकू कलिंगर खपता खपता आपला chivni खावायला भेटती ना आज असं वाटते.
काम फिट होत.
ही बघ साईज बघ वलगणीचा चिवणा. हे बघताय साईज बघताय चिवणाची, कसला चिवणा आलाय पहिलाच. काम पच्चीस chivni आली मोठी मोठी.
शिकू लाखा येते रा.
कसं बघ कसली आली बघ, काम पच्चीस. हे बघ साईज आहे एकदम, काम पच्चीसच साईज आहे रे चिवण्यांची. ही विचार कर आता chivni बिना अंड्याची पण ती भारी खावायला चव भारी. पावसाळ्यानं काय असतं चिवण्याला अंड्याला गाबुलला जास्त चव असतं, पण आता चिवण्याला चव भारी असते. बोईट फरफरते वरती, कारण तो वरती पाक टाकले टाकले समजत होता का बोईट आलाय म्हणून. तो एक दोन तीन बोईट आली ना ती बघ. मी आधीच बोललो चिखलावर पडलाय पाक बोईट आहे.
आजच्या व्हिडिओ मध्ये गणेश सांगणार तुम्हाला मच्छीच्या बद्दल.
फुल आपला पागाचं काम चालू आहे कडक. आपला मावराव पडते कडक एकदम. आपला मस्त chivni वगैरे chivni बोटा पडली, काम झालाय आपला. थोडासा आता भेटला ना का झाला, मग आपण डायरेक्ट जाऊ बनवायला, जास्त थांबणारच नाही.
डायरेक्ट खायला भाई, डायरेक्ट खायला.
चला चला चला
चला येऊ दे काहीतरी येऊ दे.
जेवण बनवायचं आहे, चला जेवण बनवायचं आहे आपल्याला. आ भाई काम पच्चीस झालेलं आहे. इकडं आम्हाला जितारा आलेला आहे. चला अख्खा बनव भाई, अख्खा बनवायचा आहे यो.
चला सर्वात पहिला काय माहिती का, तू बोललास ना तेवढ्या गुतले बाई.
हा बघ
जितारा काहीतरी बोललास ना तू बाबा.
अख्खा बघ
सही आहे.
कडक
यो यो एक मास आले.
आले रे आले, आता तुझी बारी आली.
सही आहे सही आली. बघा कसा गावले यो नाही ये.
चला
जरा बाई काम फिट केले भाई तुम्ही आता, काम फिट केले, एक नंबर काम केलेलं आहे.
चला आता जाऊ सुकव. भाईना पडला जितारा, आता जाऊ जितारा जेवून सुकव.
काम फिट आहे भाई. बाबा याला नाही ना काट्या नको ना.
चाव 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 ए चाव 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 चाव.
काम पच्चीस झालेला आहे. मस्त मस्त आपला जितारा भरलाय.
काम पच्चीस, काम पच्चीस. अरे तो पोरे कोण?
यो कोण आहे? आमच्या भोवताची फिरते कौशी. चल निघ.
त्याला काही नाही बोललो.
याचा काही संबंधच नाही
काही संबंध नाही, काही संबंध नाही आमच्याशी.
टीमशी, याचा काही संबंध नाही.
काय ते
चला झाला काम. आता मस्त याला अख्खाच्या अख्खाच बनवणार आम्ही. आहे. चला आता आपला जितारा गवला, मस्त मावरा गवला. आपण चालून आता वरती बनवाला आणि ये चालून मावरा टाकाला. बघता आज लय पागे आहे तिथं. चला वरती जाऊया.
वाघ वाघ
मस्त चिवणी आहेत, शिंगाले दोन तीन आहेत, वड बोयटा. आई आमटाचा तर काम एकदम जबरदस्त झालाय, खतरनाक आमटाचं काम झालंय बघ ना. आणि यो याला आपण बनवू मस्तपैकी. काय बघू आता करायला भेटतंय. कडक भेटलाय पीस, एकच काम पच्चीस, एक किलोचा होईल.
किती किलोचा काम फिट.
March महिना चालू आहे. चिवणी बघताय, चिवण्याची साईज बघताय. आता ही चरबी चिवणी असते ना, आता थोड्या दिवसांनी वलगण येईल, वलगणला चिवणी अंड्याला येते. त्याच्या अगोदरच आमची वलगण पाग अशी. चिवणा बघा असा उपदाच असतं चिवणा, हे बघा असा. तुम्हाला म्हणजे आई साफ करतो दाखवलेला आहे बा असा. असं यो आहे ना चिवणाचा यो भाग उपटाचा आणि अशी कट मारायची हातरा करायची ना. गाबोली दिसतंय आता ही बारीक पात, गाबोलीची बारीक पात व्हायला सुरुवात झाली. आता हळूहळू जशी वलगण येईल तशी ही पात मोठी होत जाईल बघा. गाबोली सुरुवात कडक दिसली. हळूहळू ती पात मोठी होतं आणि नंतर जेव्हा वलगण पावसाला येतं, चढणीचा टाईम येतं, तेव्हा ते एकदम भरलेले असतं. तेव्हा चिवणी अंडी टाकायला आलेली असतं ना.
म्हणजे जे लोकांना माहिती नाही, असे बरेचसे लोकांना माहिती असतं, पण ज्यांना नाही माहिती तर त्यांना सांगतो भाई की असं असतं. आणि मला एक सांग गणेश, जर कोणाला कुठे म्हणजे आपले खाडी बाजूचं समजा चारी बागी खाडी खाडी बाजूच आहे, जर कोणाला चिमण्या बिमणीला जायचं असेल तर कुठल्या महिन्यात जायचं असतं, म्हणजे काय अंदाज काय लावून जायचं असतं?
हे बघा, जे नेहमीचं खादणार आहेत ना त्यांना चिवणी कधी पण भेटतात, म्हणजे त्यांना वर्षभर चिवणी भेटतात. चिवणा खारीला वर्षभर असतं, वर्षभर असतं.
वर्षभर.
पण तो पावसाळ्यात फक्त लोकांना का माहिती, तर अंडी टाकायला येतं तेव्हा वलगण बोलतात, ते वलगणला चिवणी, त्याच्यामुळे लोकांना तो जास्त पावसाळ्याला माहिती असतं. पण आम्हाला वर्ष भेटतात चिवणी.
अच्छा, वर्षभर. जसं आज आम्हाला या March महिन्यामध्ये भेटते भाई, पावसाळ्याची मजा आम्ही आता घेतोय.
हे जरासं हे बघ, हे बघा कसली चिवणी, साईज पण बघताय जबरदस्त.
हे बघा काय बोला, ही साईज बघा, ही साईज बघा, खतरा आहे.
आणि ये महिन्यात सुद्धा बघताय गाबोली आहे चिवण्याना.
बघा बघा पावसाळ्याचे गाबोली आम्हाला March महिन्यात भेटतात भाई.
आता आली गाबोली, हे बघा आता आली.
साधा काम आहे, साधा काम म्हणजे सुरुवात झालेली आहे, सुरुवात झालेली आहे ना,
आता ती गाबोलीला सुरुवात झाली. ये आता असं हळू हळूहळू गाबोलीशी पूर्ण भरून टाईट होईल.
कडक.
बघताय मस्त आपली चिवणी साफ केली ना. विचार करताय तुम्ही March महिन्यात चिवण्यांचा आंबट अप्रतिम खाना. चला ह्यो असं साफ केलं ना, आता मस्त धुवून घेते आणि काम पच्चीस.
मला तर म्हणजे मला
असं
चांगला पीस चालले गडी.
लावायचं आहे का?
गॅस आहे आणि गॅसच्या नंतर आपण प्रॉपर याच्यावरती राईस वगैरे लावून गरम करूया.
लावून नको ना, त्यावर ठेवतो.
आणि इथं बराचसा बोटी झालेली आहे कटिंग करून धुतलंय सर्व आता.
जिथं मसाला बिसाला हे कर, मिक्स कर सगळा. तो.
आणि आता घेऊया मसाला लावायला. तर तुम्ही बघा मसाला कसा लावणार येईल
तर आता मस्त मसाला एकदम जबरदस्त बनवा सुरुवात केली. लाल तिखट घे कडक.
या साईडला. आणि मसाला बघा कसा मसाला बघा भाई, हे मसाला चोरला ना कोणच्या होलीला, काम भारी होलो बाबा. मिरची आणि प्लस मसाला भाई, आपला आगरी कोली मसाला बोला ना, काम भारी आहे. नाही ते तेल टाक्या, हे बघा.
तेल टाक
चला इथं तेल टाकतोय आपण आणि ही तयारी चालू आहे आपली. याला आपण मॅग्नेट पण बोलू शकतो का?
टाक थोडस
मॅला आपण सध्या मॅरिनेट आहे यो आपण कालवण आंबट बनवण्यासाठी तो मसाला तयार करतोय. मॅरिनेट करतो आपण कुठल्या म्हणजे ही मच्छी असते ना आपली फ्राय करायची जी मच्छी असते ना त्याला आपण मॅरिनेट करून ठेवतो.
अच्छा
ही आपण याला यो मसाला तयार करतो आंबट बनवासाठी.
बरोबर, ठीक आहे.
ताप नाही जेवण जमाचा, कारण आगी पेटवाला कोणता पडला नाही. मीठ बीट टाकून एकदम जबरदस्त कसा बनवलाय बघा मसाला.
मग असे एकदम जाड होतं ना, आता केले पातळ.
नाही
ते असं का केलं?
रसा भाताशी खायचा आपल्याला,
बरोबर, म्हणून ग्रेव्ही.
रसा पाहिजे ना भाताशी खायला.
बरोबर बरोबर. आणि इकडं आमची झाली तयारी. इथे नुसती जोर घेतलंय. हे गड्याचं काम काय याला का नाही आणले याला खरं गणेश?
खावाला
गिरण आमची गिरण कावाची गिरण
हे चुल पेटला.
बघा. आपला तर गॅस पेटवायला करते सुरुवात, कारण आता आपला आंबट बनवायचं आहे, भरपूर टाइम झालाय ऑलरेडी आपल्याला. हे बघा असं यो पेटला.
यो ठेवला आता मस्त काम. आणि मस्त त्यांनी म्हणजे कसं त्या साईडला ठेवलंय, कारण की हवा जरी आली, वारा जरी आला ना तरी आम्हाला टेन्शन नाही.
पांटा कर पांटा काय की कलतान रे ये
बघा या साईड असा अँगल घेतो जरा खाली
बघ, फक्त दोन ते तीन मिनिटांमध्ये आपला उकालला दिसतंय. म्हणजे तो किती असेल विचार करा, त्याला पॉवर किती असेल गॅसला.
पावर.
हे बघ चितारचा अख्खा डोचूक ठेवला, येई काय पद्धत आहे कडक. मावरा टाकतो ना आपण, मावरा
बघा आता टाकतो आपण मावरा टाकतो या साईडला आतमध्ये. हे बघा कसा कसा काम
उकल आलाय ना, उकल उकलावर टाकलाय मावरा. आता तो एक नंबर होईल, खावाला मजा येईल ना.
कडक नाही गे कडक.
जबरदस्त जबरदस्त.
आता स्मेल.
कोलबी कोलबी
अरे कोलबी बी आहे.
कोलबी हे बघ जागावर दिसली बघ.
बापा जागाव जागाव ही गाड्या लागतं कोलबी. हे बघा इकडं त्याला मस्तपैकी घेतलाय आणि तुम्हाला थोडा होऊ द्या जरा, त्याचा थोडा तयारी होऊ द्या, मग तुम्हाला दाखवतो कसा.
थोडा थांबा का बघा मजा कशी येणार आहे खावाला.
थोडी थोडीच वेळ थांबा. आणि
काय मस्त झालं की तर बघा.
काय स्कूल बी दाखवतो बरोबर उसल उसल शेंडी उसल.
काय
आंबट झालाय, एवढा सुगंध भारी आलाय ना, जबरदस्त.
हा बरोबर, उलवेला सेक्टर सेक्टर मध्ये राहतात.
दाखवतो तुम्हाला, उकळायला दाखवतो.
आम्ही इकडेच आलोय, मागे मागच्या साईडला आलोय.
जिताऱ्यांचं काम करलंय काय आपण बघू शकता,
तर काय भूषण ब्लॉगर बघा.
आज एकादशी स्पेशल.
जिताराचं काम करलंय.
एकादशी स्पेशल जिताडा.
मस्तपैकी खाऊ आपण जितार, एक नंबर.
हे बघ इथं आम्ही जस्ट
तर मंडळी आता आपला मस्त कालवण झालाय, एका साईडला भात होतोय, आता भात पण होईल. फ्राय मारू लगेच, मारू ताव भाई. या पक्की भुकलेली जेवला नाही, हाल व्हायची पालेली बिचाऱ्यांचं. भात आता होईल तो आपला.
टाइम साडेचार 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 वाजून गेलेत.
काय बोलता
कसा वेळ बदलतो पण पोटाला कोण समजेल, कारण की सुगंधित ताजा ताजा मच्छीचं जेवण जाणार आहे. कालवण आणि मळ्यात बोटीत चालणारं बोटी ते बी तुम्हाला दिसणार आहे.
जिताऱ्याच्या जितारांना
काम भारी. आताच मला समजलं, आम्ही जी जिताडी पकडली ना ती नऊशे किंवा हजार रुपयाची एवढीशीच होती.
<laughs>
म्हणजे काम फिट, <laughs> आताच काम फिट.
असं बोलला असता युवक यायला पाहिजे, आम्ही अख्खी ठेवली असती.
हा नाही नाही, पण मला समजला नेक्स्ट टाइम मला ना ये या या चिंबोऱ्या चिंबोऱ्या
अरे मग पहिला आले आल्या बोलला असं चिंबोऱ्यांसाठी आलेल्या बोलला असतं, दोघ जण देवलं असतो.
मी खात नाही, पण मला असं आवड बघायची आणि कशी बनवता विनवता नसा
काय बित्या देवलो असतो इथं जितान, चिंबोऱ्या काय गावले असते, आया का जास्त वण नाही. तर ठीक आहे, बघू नेक्स्ट टाइम.
त्या बी.
लगेच उकळेल पाच मिनिटं
थोडस ठेवू नाही.
थोडं थोडासा. आता आपण लास्टचा उकळ घेतो आणि डायरेक्ट काढू आणि ठेवू. चला आता आपला आंबट झालाय, आता उतरवून ठेवू आपण खाली.
गरम गरम कसा उकल आले कसा आता उतरेल पोरी आपला गरम भाई.
चला
चाल बरोबर, लासू नको ग,
उतरणं साईडला ठेव, लाजच नाही.
जितारा जिताडा लाजायलाय,
साईडला ठेव. हा लासू नको भाई.
फ्राय करणार आहोत जिताडा फ्राय.
तेल चोरलंय काय
याचं नाव बरोबर तेल टाक्या गाईस. फ्राय चित्ताडे मी फसून असं म्हणजे गाईज याय होलीची दिवशी एक री उखाण आहे तो रील ते व्हायरल झालेली दोन पोरा पोरीची तुमच्यापर्यंत आलेली असेल नाही रे.
लसूण लसूण न मेल्याने बसून उकाना उकाना. चला जबरदस्त लसूण आपला जिताडा जिताडा.
चित्रा काय भारी आपल्या.
तुकड्याला भारी कापले आमच्या पोऱ्याने.
पोऱ्या पसंत आहे.
पोरगी पसंत है तो
मोजून तुकड्या कापले ना पोराने आमचे. जबरदस्त आयटम. ते दादू सारखं दाखवू का असा तेला तेला
त्याला ना डायरेक्ट
बाबा नको तर दादूस त्याचं काम भारी आहे, त्याला करू दे.
त्यालाच करू त्याचं काम.
जास्त काम द्यायला जमत.
वा कसा झटपट काम आहे हो, जबरदस्त आयटम. कडक कडक कसा बघ बघ कसा बघ हे बघ. जिताडा जिताडा फ्राय, जबरदस्त जिताडा फ्राय, कडक फ्राय, जबरदस्त आयटम. इव्हनिंग वाटतं. एकदम जबरदस्त आपला कार्यक्रम झालाय. जेवण बनवलंय, जेवण रांधे आमचं, रांधे सगळं रांधे. म्हणजे आम्ही इथं आल्यावर कसं असतं, सगळं एकत्र मिळून सगळं आम्ही करतो, त्याला एक मजा वेगळी असतं.
वेगळी मज्जा, वेगळी मज्जा.
म्हणजे नेहमी असं आल्यावर एक वेगळीच मजा असतं. इकडं भाई आमचं दिसत नाही. हां ओके ओके.
हा दिस
तर आम्ही मस्त चिवण्यांचा, शिंगाल्या, जितारा, कोलब्या, वड या सगळ्याचा मिक्स कालवण बनवलाय. चिवण्यांना हल्लीच अंडी आली March महिन्यात, काय सांगू तुम्हाला, March महिना.
March महिन्याला.
आणि जिताडा गौडला मोठा, तो जिताडाचा बनवलाय मस्त फ्राय, राईस आहे. चला जिताडा आंबट मस्त ताव मारायला,
यो बघा, यो यो गडम गडम भात, गडम गडम.
ताव मारायला करतो ना आता सुरुवात, कारण जास्त थांबून फायदा नाही, लय भूक लागली, परत आणखी जाऊन कामाला जावं आहे. तर ज्या वाट काय बघता हो
चला
क्या इकडं मस्त एकदम वाढायला गेली सुरुवात, प्लेटा भरताय तो.
वा बाबा, लिंबू का संत्री ये इकडे ते जरा एक मिनिट. काहीच लोक आपल्या लिंबू फिरताना आपण जेवणा फिरू लिंबू.
जेवण
जे ना जे ना काय चाललंय तुझा भाई? आता तुम्हाला खरं सांगू, तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसला असेल, नुसता माणूस उभा होता, काहीच केला नाही. आणि भले गणेश जवळ काम करत असेल कुठं, पण मला तर काहीच दिसला नाही.
करताय दाखवतय दाखव
करताय
जेवण सगळ्यांना भरतंय, दुसरा काय पाहिजे अजून.
काय पाहिजे.
सोय.
आणि तो आता बोलतोय बोलतो मी दिसत नाही, तर मी त्याला क्रीम देणार आहे, गोरी क्रीम,
तुमच्या मुंगल्या बिंगल्या चावतन का नोय? होय नुरी चड्डीन पड्डीन
जे
गोरा होण्यासाठी.
घुसल्या मुंगल्यानी पोरलाय.
कवरी नको, गरज नाही.
<laughs> ओरिजिनल का कलर घ्या तो पैसा वापस.
लिंबू दे,
प्लेट बघताय, तलेला जितारा, चिवण्यांचा आंबट आहे बघ, चिवणी कडक एकदम गाबोलीवाली चिवणी, गाबोली आहे चिवण्यान. आणि मस्त भात इथंच बनवला.
बघ बघ या नु आहे का बोली बघ आणि
लिंबू दे.
लिंबू बघताय, मॅक बोलला लोक आमच्यावर फिरवता आणि आम्ही असं जेवणावर फिरवतो.
दे एक लिंबू दे.
नाही नका जेव थांबा.
तो लिंबू आणि अशी प्रत्येकाने आपली प्लेट भरून घेतलेली आहे.
हम्म. भरून घेतले बाई, कमी नाही तर जेवणाची कमी नाही बाई. नुसता मी काय सांगता, आम्ही खाणार, तुम्ही फक्त बघा.
हे बघा, इथं आल्यानंतर पण आमचा राज असतं, म्हणजे तुम्ही जर तीस माणसं आले तरी आम्ही तीस माणसांना पुरवू शकतो इथे, एवढी आमची कॅपॅसिटी असते, एवढं आम्ही मच्छी पकडतो इथं टोटाने मच्छीची. चला आम्ही जेवतो ना आता, आम्ही मस्त आनंद घेतो आणि आपल्या आजच्या जेवणाचा. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि आमचा जेवण कसा होता, आमची रेसिपी कशी होती, आमच्या आजची व्हिडिओ कशी होती एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा.
लिंबू पिल एकदम लागतं डेंजर.
चला भेटू आपण अशा का व्हिडिओमध्ये. मॅक आहे सोबत, मॅक लॉक्स.
लिंबू पिल, लिंबू पिल.